नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर आज आपण पोल्ट्री फार्मिंगमध्ये चाललेलो आहोत आणि आज व्हिडिओ आपला कशाबद्दल होणार आहे तर ते बघूया. इथे आहे की गावठी कोंबड्या ज्या आहेत त्या गावठी आहे की आयर आहे की, म्हणजे त्यांचा प्रश्न आहे की ह्या कोंबड्या वेगळ्या जातीच्या आहे की काय गावठी आहे. तर मी आज इथे तुम्हाला उत्तर देणार आहे की कोंबड्या जे जसे मी व्हिडिओ टाकत असते की गावरान पोल्ट्री फार्म वगैरे, तर यांची जात यांना जाणून घ्यायची असेल की ह्या पोल ह्या कोंबड्या अगदी कोणत्या जातीच्या आहे, कारण मी जे आहे ना तर तीन चार प्रकारच्या कोंबड्या आत्तापर्यंत केलेल्या आहेत. तर तुम्ही बघा ह्या कोंबड्या तुम्हाला प्रत्यक्ष कशा वाटत आहेत, एकदम फ्रेश, निरोगी, हेल्दी आणि यांचे पंख कसे वाटत आहेत, तुरे कसे वाटत आहेत आणि ह्या किती हेल्दी आणि निरोगी कोंबड्या आहेत हे पण तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच आहे. हे तर काही कुठे एडिट वगैरे केलेलं नाही, जे आहे ते आहे, रोजचंच आहे. तर यांची जात कुठली आहे, तर मी यांची जात ही गावरानच सांगत असते, कारण ह्या अगदी गावरानला टक्कर देणारी कोंबडी आहे आणि मी इथे हिची जात सांगतच नाही आहे की कोणती जात आहे. पण आता व्हिडिओत प्रश्न आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की ही जी जात आहे तर ही सोनालीची जात आहे. तर ही वगैरे डी पी क्रॉस वगैरे आहे असं काही नाही आहे, तर ही सोनाली गावरान म्हणून आम्ही घेतलेली आहे. आणि आता की आर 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 इथे बरेचसे प जेव्हा आपल्याकडे गिऱ्हाईक येतात तर ते म्हणतात ही जी कोंबडी आहे, अगदी तुम्हाला सांगेल की कुठल्या कोंबडीचा रेट सांगितल्यानंतर ते डायरेक्ट म्हणतात की नाही, ही जी कोंबडी आहे ही आर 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 असणार आहे, कारण ही कोंबडी कमी पैशामध्ये आम्हाला द्या, ही गावरान नाही आहे, असं करून त्यांना घ्यायचं असतं. त्यांना काही घेणं देणं नसतं ह्या गोष्टीशी की ही कोंबडी कशी आहे, केवढ्याला जाणार, त्यांना स्वस्त काहीतरी पाहिजे असतं. कारण आपला जो रेट आहे आपण जेवढा खर्च करतो ना हे गावरानला, तर त्याला तेवढा आपल्याला खायला घालावं लागतं. आणि हे अशा एकच महिन्यात मोठ्या नाही होते या कोंबड्या, हे एक महिन्यामध्ये छोटंच पिल्लू राहतं, एवढं मोठं होत नाही आहे किंवा आपल्याला त्यांना चार ते पाच महिने सांभाळावं लागतं. अगदी तीन महिन्यानंतर आपण ही पिल्लू कोंबडी विकायला चालू करतो. दोन महिन्यामध्ये पण चांगल्या पद्धतीने ज्यांना पाहिजे असेल त्यांना तणगी म्हणून आपण देतो ह्या कोंबड्या, पण त्यावेळेस आपल्याला एवढे पैसे मिळत नाही. जेव्हा तीन महिन्याच्या चांगल्या तब्येत वगैरे होतात त्यावेळेस आपल्याला त्याचे पैसे मिळतात. तर तीन महिन्याची जी कोंबडी आहे तर ही मी सुद्धा तीनशे रुपयांनी सेल केली होती ज्यावेळेस खूप लॉट होता माझ्याकडे. आणि त्याच्यानंतर यांच्या तब्येती चांगल्या झाल्यानंतर एक एक कोंबडा जो आहे ना तर मी नऊशे रुपयापर्यंत हजार रुपयापर्यंत कोंबडा विकलेला आहे. आणि फायनल जर सांगितलं तर मी आठशे रुपयापर्यंत हा कोंबडा इथे विकलेला आहे. एखादं दोन कोंबडे असतील की ते जास्त किमतीने गेले असतील, ज्यांची तब्येत खूप असेल तेच कोंबडे. बाकीचे कोंबडे आहेत हे मी आठशे साडेसातशेच्या रेंजमध्येच ही कोंबडे माझे जास्तीत जास्त कोंबड्यांची प्राईस याच्यामध्ये गेलेली आहे. आणि गावरान म्हणजे इथे माझं तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर अगदी रोड आहे, कडेनीच डांबरीचा रोड आहे, हायवे हायवे नाही आहे पण हायवेचा साईडचा जो पट्टा रोड जातो ना तर तो आहे. माझ्या घरापासून हायवे जवळ आहे. तर इथून खूप जास्त वाहने असतात, म्हणजे जा जाणं येणं लोकांचं जा चालू असतं, गाड्या चालू असतात. तर हे बघा साईडनी जे आहे ना तर तिकडून रोड आहे, तर सगळ्यांना दिसतंय की हा पोल्ट्री फार्म आहे, ओपन पोल्ट्री फार्म आहे. आणि समोरून येणारं जे आहे ना, आता सध्या ह्या माझ्या ह्या लॉटला तर कोणीच न म्हटलेलं नाही आहे की कमी द्या, असं द्या, तसं द्या, असं अजिबात माझं ह्या लॉटला झालेलं नाही आहे. कारण हा लॉट जो आहे हा सोनालीचा लॉट आहे. कावेरीच्या वेळी मला खूप प्रॉब्लेम व्हायचा की तुम्ही ही कोंबडी जी आहे ही कावेरीच आहे, ही आर आर आहे, ही ही गावरान कोंबडी नाही आहे, ही आमकण. तसं हिला समोरून मला रिस्पॉन्स हा पॉझिटिव्ह येतो आहे ह्या कोंबड्यांच्या बाबतीमध्ये की ताई तुमची गावरान आहे का, मग मी हो म्हणणार त्यांना, मग केवढ्याला देणार, तर मी माझी माझी रेट सांगणार. मी कोंबडी पाचशे रुपयांनी विकलेली आहे आणि कोंबडा जो आहे इथे दोन तीन कोंबडे हजार रुपयाच्या रेंजनी माझे गेलेले आहे, जे खूप मोठे होते. प्रत्येक कोंबडा माझा हजार रुपयांनी गेलेला नाही आहे. तर हे तुम्ही लक्षात घ्या की कोंबडे जे आहेत हे माझे लास्ट म्हटलं तर आठशे ते साडेसातशेपर्यंत द्यायला मला परवडतात आणि याच्यामध्ये माझा प्रॉफिट होतो. आणि समोरच्याला परवडत असेल तर समोरचा इथे घेऊ शकतो. बरेच गिराईक आहे साडेसातशे सांगितल्यानंतर मागं गेलेले आहेत, तर चाळीस टक्के गिराईक हे मागं गेलेले आहेत, कारण मला परवडत नाही आहे हे कोंबडा हा पाचशे रुपयाला द्यायला. आणि माझ्या इकडे जो एरिया आहे ना तर इथे गावरानचा इथे खूप तुटवडा आहे, म्हणून माझ्याकडे लांब लांबून लोकं येतात आणि कोंबडे जे आहेत घेऊन जातात. तर एक कस्टमर असं पण होतं की त्यांना देवासाठी कोंबडा पाहिजे होता आणि कारण मी आखाड आखाडा जो आषाढ महिना गेला इकडे आखाड म्हणतात आमच्या इकडे, तर मग आषाढा महि आषाढामध्ये मी काय केले होते की आम्ही सात आठ कोंबडे जे आहेत मोठे मोठे सेल केलेले होते. मग सेल केलेले जे कोंबडे आहेत ना तर त्याच्यामध्ये असे गिऱ्हाईक माझ्याकडे यायचे की बघायचे, कोणी रस्त्याने बघितलं का देता येत होता, मागं बंद केलं होतं. तर गिऱ्हाईक आल्यानंतर एक गिऱ्हाईक असं होतं की त्यांना माझ्या मागच्या वर्षी माझ्याकडून त्यांनी पाचशे रुपयांनी कोंबडा घेऊन गेलेले, तर यावर्षी ते माझ्याकडे ऑलरेडी ॲडव्हान्समध्ये पाचशे रुपये ठेवत होते. पण मी ते पाचशे रुपये म्हटलं नाही, कोंबडा तर आता साडेसातशे आठशेपर्यंत मिळेल आणि ते म्हणजे कायम बघण्यातले होते, त्यामुळे मी त्यांना साडेसातशे रुपये ही फायनल रेट सांगितलं होतं. तर ते नाही म्हणले की नाही नाही असं कसं काय कोंबड्याची एवढी किंमत नसते, म्हणून त्यांनी जे आहे पुन्हा त्यांची पाचशेची नोट खिशात ठेवली आणि विचार करून सांगतो म्हटले आणि ते पुन्हा आले नाही. तर हा बिझनेस असा असतो की एखाद्याला घ्यायचं घ्यायचं असेल, परवडत असेल तर ठीक आहे, किंवा त्यांना यापेक्षाही बारीक कोंबडा दुसरीकडे भेटला असेल आणि त्यांनी तो कोंबडा पाचशेच्या रेंजनी घेतला असेल. पण असं आहे की हा जो कोंबडा आहे हा सहा ते सात महिन्याचा, साधारण हा सात महिन्याचा झाला असेल, कोंबडा मोठा आहे आणि त्या कोंबड्यावर माझा तेवढा खर्च झालेला आहे. डेली त्याला खायला मला टाकावंच लागतं, सगळ्या गोष्टी आहेत. पण मी आता हा कोंबडा जो आहे तर हजारपर्यंत विकू शकते, पण मी काही हा कोंबडा दोन हजाराला विकणार नाही ना, दोन हजाराला गिऱ्हाईक आपल्याकडे पण येणार नाही आहे. तर अशा पद्धतीने आठशे साडेआठशेपर्यंत साडेसातशेपर्यंत आपण जो आहे हे कोंबडा विकू शकतो. आणि हा अजिबात डी पी क्रॉस वगैरे काय म्हणतात ना, तर त्यातलं काही मला माहिती नाही आहे, पण सोनाली गावरान म्हणून याची ओळख आहे. आणि सोनाली नाव हे मी का म्हणत नाही आहे, कारण काय होतं की आपण एखादं जर नाव समोरच्याला सांगितलं ना तर ते आपल्याला आणखीन म्हणते की नाही हे असंच आहे, याची प्राईज इतकीच कमी करा, याचं असंच करा तसंच करा. म्हणून मी इथे माझ्या प्रत्यक्ष गिरायकांना असं मी सांगत नाही आहे.
आणि इथे खूप गिराईक आहेत आपल्याकडे की ती ह्याच कोंबड्या आपल्या माझ्या मर्जीच्या रेटप्रमाणे घेऊन जात आहेत, कारण बिझनेस माझा आहे, सगळं काही इथे मेहनत मी करते आहे. म्हणजे आता मी एक शेतकरीच आहे, म्हणजे आपण शेती पिकवतो म्हणा किंवा आपण एखादा बिझनेस करतो तर त्याचा रेट आपण ठरवू शकतो. जसे की किराणा दुकानात जाऊन आपण व्हील साबण घेतो, आपण एखादी वस्तू घेतो, कुठलीही असो, त्याच्यावर जेवढी प्राईज आहे आपण डिरेक्टली दुकानदाराला देऊन टाकतो आणि घेऊन येतो. मग हे पण आपलं स्वतःचं आहे, तरी ते समोरून येणारा जो आहे हा थोडीफार रेटमध्ये कमी जास्त करत असेल आणि आपल्याला परवडत असेल तरच आपण द्यायचं ना, तर आपण तोट्यात कशाला इथे व्यवहार करायचा. तर जात तुम्हाला कळालेलीच आहे. तर चला दुसरा त्यांचा दुसरी एक कमेंट अशी होती की की नमस्कार ताई, पिल्लांची प्राईस किती आहे. म्हणजे आता जे मी हॅचरीचे पिल्लं काढले काढले ना, तर त्याच्याविषयी हा प्रश्न होता की पिल्लांची प्राईस किती राहणार आहे. तर मी कालच एक व्हिडिओ टाकलेला आहे, या भाऊंना मी सांगते आहे की त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता चॅनलवर जाऊन, तिथे आहे की पिल्लांची प्राईस किती आहे, जे पिल्लं निघणार आहे हॅचरीमधले त्याची प्राईस, आपण अंड्यांची प्राईस किंवा त्याला आपल्याला महिनाभर सांभाळायचा या सगळा खर्च करून आम्ही तुम्हाला पिल्लू कितीला देणार आहोत. तर तुम्हाला पिल्लू पाहिजे असेल ना तर तुम्ही प्रत्येक माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की आणि तुमचा नंबर टाकू शकता तिथे, तिथे तुम्हाला डायरेक्टली व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट केला जाईल आणि तुमच्याशी इथे बोललं जाईल. तर तुमच्याशी बोलल्यानंतर जो तुम्हाला पिल्लं घ्यायचे असतील, तुम्हाला पाचशे घ्यायचे, शंभर घ्यायचे, किती घ्यायचे असेल, जर सगळं व्यवस्थित आपला भाव आणि तुमचा भाव मॅच झाला तर तुम्ही पिल्लू घेऊन जाऊ शकता. याच्यासाठी तुम्ही आमच्या घराच्या आसपास असणं गरजेचं आहे. अगदी दहा किलोमीटर वीस किलोमीटरपर्यंत तुम्हाला पिल्लू घ्यायला परवडून जाईल. पण तुम्ही खूप लांबचे असेल ना तर त्यामुळे मी म्हटलेले आहे की कुठे राहता तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये टाकत जा, म्हणजे कळून येईल की तुम्हाला हे आमच्या तिकडनं पिल्लू घ्यायला परवडणार नाही आहे. तुम्ही शेजारीच कुठेतरी हे जातीचं पिल्लू बघा. आणि खूपच तुम्हाला वाटत असेल की नाही आम्हाला फार्म करायचंच आहे, आम्हाला हे करायचंच आहे, मी हेच करणार आहे, मी घेऊ शकतो इथनं पिल्लं, तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. लांब असेल तर तो तुमचा प्रश्न राहिला की तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता, कारण एवढ्या लांब जायचं म्हटल्यानंतर पिल्लं भाडं खूप लागणार असतं. जर तुम्ही जास्त माल घेऊन जाणार असाल तर रिक्षा म्हटल्यानंतर तर जास्तच लागणार आहे. किंवा तुम्ही एखादा शंभर रुपये सॉरी शंभर बॉक्स जर घेतले, शंभर पिल्लं घेतले एका बॉक्समध्ये तुम्हाला गाडीमध्ये आरामशीर जातील ते पिल्लं, आपल्या टू व्हीलरवरती पण ते पिल्लं जातील. तर अशी ही कमेंट होती. तर तिसरी पण कमेंट आपण इथे बघूया की तिसरी कमेंट कालची मागच्या व्हिडिओमधली काय होती ती. तर ती कमेंट होती, ताई कोंबड्या पकडण्याचा व्हिडिओ केव्हा येईल. चला त्यांची दुसरी कमेंट आहे. पहिल्यांदा पण यांनी मला पहिली अशी कमेंट केलेली आहे की ताई कोंबडा पकडण्याचा व्हिडिओ त्यांना बघायचा आहे की कोंबडा पकडताना. यांच्या जुने व्ह्युअर्स आहेत हे आपले, खूप मागच्या दोन वर्षापूर्वीचे बहुतेक व्ह्युअर्स आहेत, यांना हीच कमेंट यांची नेहमी असते. आता काय होतं की कोंबडा पकडायला कोंबड्याला गिऱ्हाईक नाही आहे, गिऱ्हाईक नसल्यामुळे कोंबडा पकडण्यात येत नाही आहे. आता व्हिडिओ काढाय म्हणजे एखादं काम आहे आणि त्याचं शूटिंग मी करून म्हणजे ते काम पण होतं आणि शूट पण होत होतं, अशा पद्धतीने मी माझे व्हिडिओ टाकत असते. तर आता हे तुमच्यासाठी मला स्पेशल गिऱ्हाईक नाही आहे पण कोंबडा पकडायचा आहे असं काहीतरी कंडिशन करून हा व्हिडिओ मला शूट करावा लागणार आहे. पण मी तुमचा व्हिडिओ नक्की घेऊन येईल, कारण आता एवढे कमेंट आहेत आणि यांची कमेंट खूप महत्त्वाची आहेत भाऊ. आता हा कोंबडा पकडण्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की टाकेल, याच्याबद्दल काहीच म्हणजे तुम्ही चॅनलवर आला त्याबद्दल तर मी तुम्हाला सगळ्यांचे एक सगळ्यात अगोदर मी आभार व्यक्त करते इथं आणि तुमच्या कमेंटचे सगळ्यांची इथे रिप्लाय दिले जाणार आहे. तर तीन कमेंटचे रिप्लाय मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये इथं दिलेले आहेत. तर तुम तुम्हाला पण मी लवकरच हा व्हिडिओ तुमच्यासाठी सादर करेन माझ्या मुलाला घेऊन, कारण माझा आर्यन हा खूप छान कोंबडा पकडतो आणि पण हे कोंबड्या हाती लागत नाही. मी तुम्हाला हेच सांगायचं आहे. ह्या कोंबड्या तुम्ही पूर्ण व्हिडिओ नीट बघा, कोंबड्या किती उडत आहेत आणि किती ॲक्टिव्ह आहेत त्या कोंबड्या बघा. कोंबड्या या हाती लागत नाही आहे आणि एवढे लॉट होते ना, तर मला अक्षरशः कोंबडा पकडायला ह्या वर्षी खूप कंटाळा आला आणि मी कोंबडे पकडायला खूप कंटाळा करायचे आणि नाही म्हणायचे. मध्यंतरी मी कोंबडे पकडण्यामुळे खूप मला त्रास झाला आणि मी व्हिडिओ पण काढायचे बंद केले होते, कारण हे कोंबडे हाती लागत नव्हते, मी थकून जायचे तरी. आणि त्याच्यानंतर मग माझे तुम्ही बघा मागे दोन तीन महिने चॅनल पूर्णपणे एक तर कोंबडे मोठे पण व्हायला लागलेले होते, हाती पण लागत नव्हते. ज्यावेळेस मी कोंबडे सेल करायचे मी चॅनल चालू शकत होते आणि असे दोन तीन हे होते की मी व्हिडिओ काढू पण शकत होते आणि टाकू पण शकत होते. पण मला तो काळ जो होता ना तो मला खूप कंटाळा कंटाळा आलेला होता आणि त्याच पिरियडमध्ये माझं इथे गायांचं पण काम चालू झालेलं होतं. तर अशा पद्धतीने कोंबडे पकडण्याचा मला अतिशय कंटाळा येतो आणि ही जात खूप डेंजर आहे, हाती अजिबात लागत नाही आहे, खूप म्हणजे खूप चपळ आहे ही. पण फक्त तुमची कमेंट आलेली आहे आणि व्ह्युअर्सची कमेंट आहे म्हणून मी हा व्हिडिओ नक्की काढणार आहे, नक्की शूट करेल तुमच्यासाठी. मी हा व्हिडिओ लवकर घेऊन येणार आहे की कोंबडा पकडायचा आणि कोंबडा पकडताना किती हाल होतात. हे कोंबडे खूप डेंजर आहे, तुम्हाला खरोखर व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. प्रत्यक्ष गिराईक हे स्वतःच कोंबडे पकडून घेऊन गेले यावर्षी. मी अजिबात पकडले नाही असं नाही आहे, पण मला कंटाळा भरपूर आलेला होता. तर जे येणार गिराईक त्यांनी आता यावर्षी कोंबडे पकडण्याचं जे धाडस आहे ते त्यांच्यावर मी लोटलेलं होतं. तर चला अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या कमेंटची उत्तरे मिळालेली आहेतच. आता तुम्हाला नक्कीच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे की क प्रत्येक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे की कसले कसले कमेंट असतात आणि त्याच्यानुसारच आपले इथे मार्गदर्शन होणार आहे. नवीन खूप आपले व्ह्युअर्स आहेत, त्यांनी पोल्ट्री टाकलेली आहे, त्यांचे प्रश्न आहेत आणि त्यांच्या प्रश्नांना अनुसरून इथे मार्गदर्शन होणार आहे. प्रॉपर इथे मार्गदर्शन होणार आहे. तुम्ही बाहेर कुठल्याही गोष्टी कोंबड्यांना कुठल्या स्वस्तात स्वस्त कोंबड्या कशा वाढवायच्या सगळं सगळं तुम्हाला जे पाहिजे आहे ते तुम्हाला इथे नवले पोल्ट्री फार्मिंगमधून तुम्हाला सगळं मिळणार आहे. अगदी तुम्ही यूट्यूबवर नवले पोल्ट्री फार्म जरी सर्च केलं तरी तुम्हाला हा माझा व्हिडिओ मिळून जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला नवीन पोल्ट्री टाकलेली असेल किंवा तुमची पोल्ट्री जुनी झालेली असेल, तुमचा पण लॉसेस झालेला असेल किंवा मग कमी पैशामध्ये कसं आपण कोंबड्या हे मोठ्या करायच्या आणि कोंबड्या करताना फक्त कोंबड्याच करायच्या की कुठला जोडधंदा करायचा, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला फक्त इथे नवले पोल्ट्री फार्म आणि लई भारी फॅमिली या मराठी यूट्यूब चॅनलवर मिळून जाणार आहे. तुमचं नवीन पोल्ट्रीवाल्यांना सहकार्य करण्याचं जे आहे तर हे काम ह्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. कुठलाही प्रश्न असू द्या, कुठे खूप जास्त तुमचा लॉसेस झालेला आहे, कुठे कुठे प्रॉफिट झाला आहे किंवा तुम्ही पोल्ट्री केल्यानंतर तुमचं किती नुकसान झालेलं आहे ते पण तुम्ही इथे कमेंटमध्ये नक्की टाकू शकता. त्यावरती आपण एखादा व्हिडिओ बनवूया. आणि बरेच काही प्रश्न जे तुम्हाला कोंबड्यांबद्दल असतील, ज्यांना नवीन बिझनेस चालू करायचा आहे आणि याला जोडधंदा करायचा की नाही करायचा, हे सगळे प्रश्न तुम्हाला आपल्या चॅनलवरती उत्तरं मिळून जाणार आहे. अशा पद्धतीने जे आहे तर तीन कमेंटची उत्तरे मी इथे एका व्हिडिओत दिलेले आहे, कारण की खूप लोकांचे प्रश्न आहेत, खूप व्ह्युअर्सचे प्रश्न आहेत की काही आता एवढ्या प्रश्नांची उत्तरं मला एकदम ब देणं शक्य नाही, तेव्हा तीन चार कमेंट आहे तर ते मी एकत्र घेऊन आता व्हिडिओ काढणार आहे. आणि अजून बऱ्याचशा कमेंट राहिलेल्या आहेत की मला त्यांचे पण ॲन्सर करायचे आहे. तर अशा पद्धतीने जे आहे हा जो आपला व्हिडिओ होता हा मी इथे संपवते आहे. आशा करते की तुम्हाला अशी माहिती जी आहे तर ही भेटलेली आहे आणि ती तुम्हाला तुमच्या फार्मिंगमध्ये उपयोगी पडेल. तर मी माझा आता व्हिडिओ इथेच संपवते आहे. पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती लवकरच. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.